नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचे आणखी एका नवीन रेसिपी व्हिडिओमध्ये. रोज भाजीला काय करायचं हा प्रत्येक गृहिणीचा ठरलेला प्रश्न आहे. भाजीला असो वा नसो, जर घरात भाजीला काहीच नसेल तर नेमकी भाजी काय करायची तर काहीही सुचत नाही. असं जर होत असेल तर नक्की एकदा ही भाजी करून बघा. ही भाजी तयार करताना तुम्हाला जी पारंपरिक अशी पद्धत विदर्भात वापरली जाते ती पद्धतसुद्धा सांगितलेली आहे आणि भरपूर अशा टिप्ससुद्धा सांगितलेल्या आहेत. तर चला मग भाजीसाठी लागणारं साहित्य सर्वात आधी आपण बघणार आहोत.
बघा, एक मध्यम आकाराचा असा कांदा मी उभा लांब चिरून घेतलेला आहे. हा कांदा पातळ चिरायचा आणि मी हे दोन्ही गॅसवर डायरेक्ट न भाजता आपण तव्यावर तेल टाकून खमंग असे थोडे डार्क रंगावर भाजून घेणार आहोत. आता सुक्या खोबऱ्याचे काप आपण इथं करून घेतले. अशी एवढी वाटी आपल्याला सुक्या खोबऱ्याची घ्यायची आहे. आता हा जो आपण पूर्ण हे वाटण तयार करणार आहोत, हे वाटण तयारही करून ठेवू शकता आणि या वाटणामध्ये आपली आरामात 4 ते 5 जणांसाठी भाजी पुरेशी होते. तर आता इथे बघा, आपण कराडं घेतलेलं आहे या भाजीसाठी. तर आता कराडं बघा, नेहमीच आपण ही चटणी खातो तर सर्वांच्याच ओळखीचं आहे. तर अर्धा चमचा इथे कराडं घ्यायचं आहे आपल्याला, कारण आपण ही काळ्या वाटणातील भाजी करत आहोत. आता एक तुम्हाला आणखी पद्धत सांगते. विदर्भात बघा कणी घेऊन भाजी करण्याची पद्धत आहे अजूनही. आता आजी पणजी ते होत्या तेव्हा ही भाजी जास्त प्रमाणात केली जायची, पण आता जी नवीन पिढी आहे त्यांना ही पद्धत माहीत नाही. तर म्हटलं या पद्धतीने तुमच्यासोबत आपण ही भाजी शेअर करूया. तर बघा, कणीसाठी काय वापरलं जातं विदर्भात, तर बघा तांदूळ घेतलेले आहेत मी. तर इथे पाव चमचा मी तांदूळ घेतलेले आहेत आणि इथे फुटाण्याची डाळ वापरली जाते बघा विदर्भात कणीसाठी. आता तुम्ही त्यासाठी बघा हरभऱ्याची डाळ जी असते, चणा डाळ, ती घेऊ शकता आणि फुटाण्याची डाळही घेऊ शकता. तर इथे पाव चमचा मी फुटाण्याची डाळ घेतलेली आहे. आता आपण जेव्हा भाजीमध्ये लसण आलं एवढं सगळं वापरतो ना, तेव्हा भाजीला दाटसरपणा येतो. पण कणी घेऊन जेव्हा ही भाजी आपण तयार करतो त्यावेळी भाजीची चवही वाढते आणि भाजीला एक वेगळाच दाटसरपणा येतो. तर जरूर एकदा ही या पद्धतीने करून बघा. आणि आता जिरं बघा, जिरं इथे मी अर्धा चमचा घेतलेला आहे. तसं जिरं आपण भाजीत तेलामध्ये न टाकता वाटणात बारीक करायचं, बघा त्यानेही चव चांगली येते. आणि भाजीचा खमंगपणा वाढण्यासाठी आलं आणि लसूणचं प्रमाण थोडं जास्त ठेवलेलं आहे. तर लसूण इथे 10 ते 15 पाकळ्या घेतलेल्या आहेत आणि इथे बघा आल्याचे 2 असे मी तुकडे करून घेतलेले आहेत. तर बघा हे असे आपल्याला आल्याचे 2 तुकडे घ्यायचे आहेत. तर साधारण 1 इंचाच्या जवळपास हे तुकडे असतील. आणि कोथिंबीर मात्र या भाजीसाठी थोडी कमी वापरलेली आहे. चला मग आता सुरुवात करूया भाजीसाठी आपण. आता आपण गॅस चालू करूया आणि आता सर्वात आधी आपण यावर कांदा भाजायला टाकणार आहोत. तर इथे हा कांदा आपल्याला लालसर रंगावर थोडासा भाजून घ्यायचा आहे, डार्क रंगावर थोडा. यामध्ये आपण आता चमचाभर असं तेल घालून घेणार आहोत आणि हा आता चांगला आपल्याला भाजून घ्यायचा आहे.
थोडा असा केला म्हणजे हा कांदा बघा सर्व असा मोकळा होतो. हलक्या हाताने बघा सर्व सुटसुटीत असा कांदा करून घ्यायचा. बघा इथे आता आपला कांद्याचा हा रंग बदललेला आहे. तर आता हा कांदा मी थोडासा बाजूला तव्यावरच असा सरकवून घेते. आता याचाही आपल्याला काढून घ्यायचा आहे असा. आता यावर आपण सुकं खोबरं सुद्धा भाजून घेणार आहोत आणि आता सुक्या खोबऱ्यासोबतच आपण तांदूळ सुद्धा घालणार आहोत. त्याचबरोबर इथे फुटाण्याची डाळ घालणार आहोत आणि जे आपलं कराड घेतलेलं आहे ते सुद्धा घालणार आहोत आणि सर्वात शेवटी जिरंही घातलेलं आहे. आता आपल्याला सर्व एकदा खमंग असं भाजून घ्यायचं आहे. सुकं खोबरं भाजायला जास्त असा वेळ लागत नाही आणि कराळही लगेचच भाजल्या जातं, त्यामुळे आपण हे शेवटी घातलेलं आहे भाजायला. आणि तेलसुद्धा इथे आपण जे तव्यावर थोडंफार तेल असेल तेवढ्याच तेलामध्ये आपण भाजत आहोत. सुकं खोबरं भाजायला तसं तेलही आपल्याला लागत नाही. तर बघा आता याचाही आता रंग बदललेला आहे. तर आता सर्व मी एकत्र असं करून घेणार आहे परत, म्हणजे आणखी एकदा आपण सर्व खमंग असं भाजून घेणार आहोत. भाजीची खरी जी चव असते ना ती खरं तर म्हणजे हे पूर्ण आपण जे वाटण तयार करतो भाजीसाठी मसाल्याच्या, ते खरं ते साहित्य भाजण्यावर आणि प्रमाणावरच अवलंबून आहे. त्यामुळे भाजीला बघा खूप छान अशी चव येते. तर आता इथे बघा हे आपलं बऱ्यापैकी भाजून झालेलं आहे, पण अजूनही थोडं आपल्याला हे डार्क रंगावर भाजायचं आहे. म्हणजे खमंगपणा भाजीचा वाढतोच, पण भाजीला रंगही छान येतो. अगदी रंग बघूनच भाजी खावीशी वाटली पाहिजे. तर बघा इथे तांदूळ आपण जे भाजतो ना, तर तांदूळ भाजल्यामुळे ते फुलले जातात आणि हलके तयार होतात. बघा इथे आता हे आता भाजून झालेलं आहे पूर्ण. आता गॅस करूयात बंद आणि हे एका प्लेटमध्ये आपण काढून घेणार आहोत. पूर्ण असं आता मी प्लेटमध्ये बघा काढून घेते हे. आता प्लेटमध्ये मी काढून आता हे पूर्ण थंड करून घेणार आहे. आता बघा हे पूर्ण आपण थंड करून घेतलेलं आहे. आता मिक्सरच्या भांड्यामध्ये आपण हे पूर्ण काढून घेणार आहोत.
तर आता आपण यामध्ये कोथिंबीर घालून घेणार आहोत आणि त्यानंतर आलं, लसूण पाकळ्या आणि आता पाणी टाकून पूर्ण हा जो मसाला आहे वाटण ते तयार करून घेणार आहोत. आता खरी मजा तर बघा, पारंपरिक जी पद्धत आहे तर पाटा वरवंट्यावर आपण ही भाजी ग्रामीण भागात आजही तयार केली जाते, पण आता ते शहरात शक्य नाही आहे, कारण या धावपळीच्या जीवनात सर्व त्या गोष्टी मागे आपण टाकत चाललेलो आहोत पुढे. तर आता आपण हे मिक्सरमध्येच बारीक करून घेणार आहोत आणि दाखवते तुम्हाला कसं वाटण बारीक करायचं भाजीसाठी. इथे बघा, आता आपण पूर्ण जे वाटण आहे ते तयार करून घेतलेलं आहे. आता वाटण तयार करत असताना हे पूर्ण बारीक तयार करायचं. बऱ्याचदा काय होतं बघा, मसाल्याची आपण कुठली भाजी करतो किंवा काही वाटणाची भाजी करतो तर वाटण थोडं जरी जाड राहिलं तर भाजीला दाटसरपणा तर पाहिजे तसा येतच नाही, पण आपण जेवढा काही यामध्ये साहित्य वापरतो ते जाडसर असल्यामुळे पूर्ण तळाला जाऊन बसतं. आणि कधी कधी काय होतं बघा, कमी साहित्यामध्ये म्हणजे तुम्ही भाजीसाठी जे कमी साहित्य वापरता त्यामध्येही तुम्ही जास्त जणांची भाजी तयार करू शकता. आता ते मसाला जर जाड राहिला ना तर तुम्हाला मसाल्यासाठी साहित्यही जास्त वापरावं लागतं आणि भाजीचं प्रमाणही कमी होतं. त्यासाठी बघा असा छान बारीक पूर्ण हे तयार करायचं, म्हणजे भाजीला दाटसरपणा कमी साहित्यामध्ये चांगला येतो आणि जास्त जणांसाठी कमी साहित्यात भाजी तयार होते. चला मग भाजीच्या फोडणीची तयारी करूया. आता आपण भाजी फोडणीसाठी काय काय साहित्य घेतलं एकदा दाखवते तुम्हाला. बघा, इथे आपण भाजीसाठी फोडणीसाठी धना पावडर घेतली. इथे मी अर्धा चमचा धना पावडर घेतली. त्यानंतर कुठलाही एखादा गोडा मसाला, गरम मसाला असेल तो घेतला तरीही चालेल, दोनपैकी एक. तर इथे अर्धा चमचा मी गोडा मसाला हा घेतलेला आहे आणि अर्धा चमचा कांदा लसूण मसाला घेतलेला आहे. यामुळे भाजीची चव आणखीनही वाढते. असेल तर टाका, नसला तर काही हरकत नाही. आणि इथे एक चमचा आपण लाल तिखट घेतलं, तर चवीनुसार तुम्ही लाल तिखटचं प्रमाण कमी अधिक करू शकता. आणि त्याचबरोबर बघा, इथे कढीपत्ता बऱ्याच ठिकाणी नाही टाकला जात, पण मला इथे आवडतो कढीपत्ता आमच्या घरी सगळ्यांना, म्हणून मी आवर्जून टाकते भाजीमध्ये कढीपत्ता. आणि हळद घेतलेली आहे पाव टीस्पून एवढी. आता एवढ्या साहित्यामध्ये आता आपण भाजी फोडणीला घालणार आहोत आणि आपल्याला एक पळी तेल लागणार आहे भाजीसाठी. आता गॅस चालू करूया. आता भाजीसाठी तेल टाकून घेणार आहोत आपण. तर इथे मी तेल टाकून घेते भाजीसाठी. आता हा पूर्ण जे आपण वाटण तयार केलेलं आहे हे आपण या तेलामध्ये घालून घेणार आहोत. तर बघा, मी हाताने पूर्ण वाटण यामध्ये घालून घेते. आता तेलामध्ये छान हे वाटण आपल्याला तेल सुटेपर्यंत परतून घ्यायचं आहे.
आता आपण हे काही मसाले घेतलेले आहेत, तिखट घेतलेलं आहे, हे आपल्याला आता या तेलामध्ये घालायचं आहे. पूर्ण पूर्ण बघा हाताने काढून पूर्ण आपण घालून घेणार आहोत. आता मिक्स करून घेणार आहोत सर्व आपण तेलामध्ये. बघा आता अजिबातही आपल्या वाटणाला तेल सुटलेलं नाही. तर आता आपण यावर झाकण ठेवणार आहोत आणि खमंग असं हे वाटण परतून घ्यायचं आहे.
आता आपण झाकण उघडून बघूयात. तर बघा आपल्या वाटणावर किती छान तेल आलेलं आहे. पण बऱ्याचदा काय होतं, वाटणावर तेल येत नाही असं बऱ्याच जणांचं होतं. तर आता सोपी पद्धत सांगते तुम्हाला. या वाटणात काय करायचं, अगदी घोटभर पाणी टाकायचं, असं घोटभर पाणी, आणि वाटण खमंग असं बघा पूर्ण भाजून घ्यायचं आहे, पूर्ण वाटण भाजून घ्यायचं असं. आणि आता यावर परत मी झाकण ठेवते. तर बघा अगदी कमी तेलात आपली भाजी तयार होते. तर आता झाकण ठेवायचं आणि आपल्याला मिनिटभर परतून घ्यायचा मसाला. तर बघा कसं तेल सुटतं वाटणावर. तर आता 1 मिनिट झालेला आहे, झाकण उघडून दाखवते तुम्हाला. तर बघा आपण अगदी पळीभरही तेल नव्हतं आपलं. तर बघा आता कसं तेल आलेलं आहे वाटणावर. आता आपला पूर्ण जो मसाला आहे, वाटण म्हणू शकता, छान असं परतून झालेलं आहे. आता यामध्ये थंड पाण्याचा अजिबातही वापर करायचा नाही. बाजूला मी गॅसवर गरम पाणी ठेवलेलं आहे होण्यासाठी. आता गरम पाण्यामध्ये आपण टाकणार आहोत.
थोडं थोडं करत आपल्याला गरम पाणी यामध्ये घालायचं आहे. आता आपण गरम पाणी यामध्ये घातलेलं आहे. आता चवीनुसार मीठ घालायचं आहे आपल्याला आणि बारीक चिरलेली कोथिंबीरसुद्धा घालायची. आता एकदा परत मी मिक्स करून घेते मीठ घातल्यानंतर. आता वाटणातला मला जेवढा पाहिजे होता तेवढा मी मसाला वापरलेला आहे. तुम्हाला पूर्ण वापरायचा असेल तर पूर्णही वापरू शकता. तर बघा आता मी 3 जणांसाठी ही भाजी तयार करून घेतलेली आहे आणि वाटण थोडंसं बाजूला ठेवलेलं आहे. तर बघा आता भाजीला जोवर उकळी येते तोपर्यंत आपण पुढची तयारी करूयात.
आता आपण डुबुक वड्यांची तयारी करणार आहोत. आता त्यासाठी इथे आपण वाटीभर बेसन पीठ घेतलेलं आहे, गाळून घेतलेलं आहे बेसन पीठ आधीच. तर आता आपल्याला टाकायचं आहे यामध्ये अगदी पाव चमचा एवढी धना पावडर, हळद,
लाल तिखट पाव चमचा, बारीक चिरून घेतलेली कोथिंबीर आणि मीठ घालायचं आहे आपल्याला. आता यामध्ये आपल्याला थोडं थोडं पाणी टाकायचं आहे. तर बघा मी थोडं पाणी घालून घेते आणि आता आपल्याला हे बेसन पीठ तयार करून घ्यायचं आहे. आपण अगदी भज्यांचं भिजवतो त्या पद्धतीने तयार करायचं. बघा भज्यांचं भिजवतो अगदी तसं आपण हे तयार करून घेतलेलं आहे. यापेक्षा जास्त कडक करायचं नाही, मग ज्या डुबुकवड्या आहेत त्यासुद्धा जास्त कडक तयार होतात. तर हे असं तयार करून घ्यायचं. आता बघा भाजीला उकळी आलेली आहे, तर एकदा आपण मिक्स करून घेणार आहोत ही भाजी. आणि उकळी आल्याशिवाय आपल्याला ह्या डुबुकवड्या यामध्ये घालायच्या नाहीत. बघा आता उकळी आलेली आहे भाजीला आणि आता बघा आपण याच्या डुबुकवड्या तयार करणार आहोत. अगदी बघा भजी जशी तयार करतो ना अगदी तसं हातावर घ्यायचं आणि या फोडणीमध्ये आपल्याला ह्या सोडायच्या आहेत डुबुकवड्या. बघा अगदी भाजीला खडखडून उकळी आल्यानंतरच डुबुकवड्या यामध्ये टाका. बघा आता भाजीला खडखडून अशी उकळी आलेली आहे आणि ह्या डुबुकवड्या ज्या आहेत बघा त्या सर्व वर आलेल्या आहेत. तर ह्या जेव्हा वर येतात तेव्हा समजायचं आपली भाजी अगदी तयार झालेली आहे. दाटसरपणासुद्धा तुम्ही बघू शकता. तर बघा झटपट तयार होणारी ही डुबुकवड्यांची भाजी नक्की एकदा तुम्ही करून बघा.
आज आपण विदर्भ पद्धतीने भाजी बघितलेली आहे ही डुबुकवड्यांची. तर बघा मी तुम्हाला अगदी कशा पद्धतीने विदर्भात ही भाजी केली जाते ती पद्धत सांगितलेली आहे. नक्की एकदा तुम्ही करून बघा आणि तुम्हाला ही भाजी कशी वाटली चवीला ते सुद्धा नक्की कमेंट करून सांगायला विसरू नका. पुन्हा आणखी अशा छान छान रेसिपीसोबत आपण भेटतच राहू. तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्त राहा. धन्यवाद.